पप्पा काय करताय तुम्ही?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
लुडबुडू.
पुढे.
मग काय झालंय?
करावं लागते सकाळ तर जमतंय बाबा, बरोबर बसते.
तुझ्या अंगात एवढं पाणी आहे, तुझ्या अंगात लय पाणी आहे.
काय झालं? का?
पप्पा पोट येते तेव्हा करतोय का?
मी म्हणाल.
ॲक्च्युली मेन आहे, बाकी हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं. हे बघायला गर्दी होते.
Hello guys, good morning, welcome to my new blog. स्वयंपाक चालू आहे दोघांचा.
काय म्हणतोय का?
मग
नाद लागतो म्हणून पप्पा बसते तिथं.
असं आहे.
ते
ये छोटी छोटी बातें पकड़ने लग गया छोटू, टेस्ट कर रहा था।
उरकावं लागते थंडीत बाबा, पटापटा.
काय करायचं, थंडी आहे ना, पप्पाला थंडी वाजते ना. ते ही घे डबा घे, मला तांब्यात पाणी घे चल.
ओके, डबा कुठला पाहिजे?
घे, घे.
चहा झालाय. ओके, चहा पिऊया, फ्रेश होऊ अजून.
झालाय बाबा.
चला पप्पा काय करताय तुम्ही? लुडबुडू.
पुढे.
मग काय झालंय?
बड़ा हरामी हो बेटा।
करावं लागते सकाळ तर जमतंय बाबा, बरोबर बसते.
तुझ्या अंगात एवढं पाणी आहे, तुझ्या अंगात लय पाणी आहे.
काय झालं? का?
पप्पा पोट येते तेव्हा करतोय का?
ॲक्च्युली मेन आहे, बाकी हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं. हे बघायला गर्दी होते.
मी म्हणाल तो पप्पा काय करायला, तर पप्पाच वेगळं म्हणायला लागलं.
हे सकाळ सकाळचं उरकावं लागतंय बसून.
आज काय तर स्पेशल दिसते काय बघा, काय तर करणार आहे स्पेशल. संध्याकाळी आल्यावर बघण्यात येईल काय आहे स्पेशल आहे.
याचसाठी केला होता हा आटा.
करंजी.
चला आवरो, डबा बाटल्या भरलेल्या आहेत. डबा भरला का? अजून व्हायचा आहे, डबा व्हायचा आहे.
दूध घेऊन येतो डबा.
तसं दूध घेऊन येऊ.
बाबा झालेला आहे कधीच.
चला झाला आवरो, डबा बिबा भरलेला आहे.
Yes yes.
आवरो जाऊ, आल्यावर संध्याकाळी भेटू. आणि अजून काय तर चाललेलं आहे स्पेशल.
गुलाबजामुन.
संध्याकाळी आल्यावर पिऊ काय करतात स्पेशल एवढं. चला बास की आता, चला घे जेवायला बसा.
होते की ते अजून अंडी सोलायचे कालवण करायचं.
कालवण करायचं आहे अजून बघा. गरमागरम अंडी तर चालू आहे.
आत्ताच अंडा झाले. रोज इकडं बसते स्वयंपाकाला, आज 7:30 झाले.
असं आहे. चला बाय, चला
काय की बोल.
ज्ञान
चला जेऊया का? आज स्पेशल गरमागरम अंड वाफ तर मारतोयच मस्तपैकी. खाऊया दाबून. भाकरी आहे, चपाती आहे, भात गरम होतोय, झालेलाच आहे. चला खाऊया, कंट्रोल होईना साहेबांना.
काय किती वेळ झाला?
बघा हो का. चला, आणि जे सकाळी मम्मी करत होती काय ते माझ्या लक्षात आलं आता, तर दाखवतो काय करत होती.
ह्या ह्याच्यात आहे items. Special special guys, gulab jamun, gulab jamun special. तर चला, दोन टेस्ट केल्यानंतर मला जेवल्यानंतर समजलं, अरे हा दाखवायला राहिला. तर ही गुलाबजामुन स्पेशल केलं म्हणून. चला, ब्लॉगला इथंच संपवतो. आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.